Achievers Edu Services Private Limited व आर के अकॅडमी रेणापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेला बक्षीस वितरण समारंभ अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध पद्धतीने यशस्वीरित्या पार पडला. हा संपूर्ण कार्यक्रम माननीय श्री गणेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कंपनीच्या डायरेक्टर सौ इंद्रायणी बिरादार मॅडम व ग्रीष्मा सांबरे मॅडम यांच्या मोलाच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन Achievers Edu Services Private Limited अंतर्गत कार्यरत असलेल्या आर के अकॅडमी रेणापूर येथे करण्यात आले होते. सुयोग्य नियोजन, उत्कृष्ट व्यवस्थापन आणि सर्व घटकांच्या एकत्रित सहकार्यामुळे हा सोहळा अत्यंत देखणा व संस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाच्या यशामागे रुपाली कातळे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली केलेले काटेकोर नियोजन महत्त्वाचे ठरले. त्यांच्या कार्याला त्यांचे पती आदरणीय श्री केशवजी कातळे सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या दोघांच्या परिश्रमामुळे कार्यक्रम नियोजित वेळेत आणि शिस्तीत पार पडला. कार्यक्रमास प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री खाडप सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या अनुभवसंपन्न मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाची शैक्षणिक व सामाजिक उंची अधिक वाढली. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन जाधव मॅडम यांनी केले. त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण व रसाळ अँकरिंगमुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साह निर्माण झाला. तसेच शिपाई सुरेखा मावशी यांनी दिलेल्या प्रेमळ पाहुणचारामुळे उपस्थितांना आपुलकीची भावना अनुभवायला मिळाली. याप्रसंगी कंपनीकडून उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक श्री बिरादार सर यांनी विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन करताना अभ्यासाचे महत्त्व अधोरेखित केले. अबॅकस शिक्षणामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता, विचारांची गती, अचूकता आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच भविष्यातील स्पर्धा परीक्षांमुळे अबॅकस अत्यंत उपयुक्त ठरतो, असे त्यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांनी संपूर्ण अबॅकस लेव्हल पूर्ण करावी व यासाठी पालकांचे सक्रिय योगदान आवश्यक असल्याचेही त्यांनी सांगितले. याचवेळी येत्या एप्रिल महिन्यात होणाऱ्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेमागे शाळेतील सर्व शिक्षकवृंद, सहकारी कर्मचारी व संपूर्ण टीमचे मोलाचे योगदान लाभले. या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम आर के अकॅडमीतर्फे त्यांचं मनपूर्वक आभार मानते. आणि या ठिकाणी आपले सर्व काम सोडून या ठिकाणी पालक आले, बरेच पालक नाहीत आले, तरी पण जे पालक आले त्यांचं मी मनापासून आभार मानते की तुम्ही या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या लहान मुलांचा हा कौतुक सोहळा यासाठी असतो की त्यांना पुढं करण्याची जिद्द मिळावी, यासाठी हा कौतुकाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. त्यामुळे सर्वजण आलात या ठिकाणी, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून परत एकदा धन्यवाद मानते. आणि आपण या ठिकाणी सर्व मुलांचे एक ग्रुप फोटो घेऊयात.
सर्वप्रथम मॅडमनी आणि सर्व मान्यवरांची मी आभार मानते आणि या ठिकाणी सर्वांनी अ, या विद्यार्थ्यांचा उत्साह आणि अ, बक्षीस बघूनच वाटायले की विद्यार्थी.
आले होते आणि आमचे जवळपास जास्तीत जास्त चषक पहिला, दुसरा आणि तिसरा काढण्यामध्ये तुम्ही तुम्ही कोण कोण होते या स्पर्धेमध्ये? ठीक आहे. थोडंसं ताईंचं मी ताईंना थोडंसं करेक्ट करतो. कसं होतं म्हणजे कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाची पत्रिका असते आणि त्यांचं नियोजन असतं आणि आमच्यासारख्याच्या काही चुकांमुळं त्यांचा गोंधळ उडून जातो. मी प्रशांत बिरादार नसून मी बिरादार सर आहे, ज्या अचीव्हर्स एड्यू सर्व्हिसेसच्या प्रायव्हेट लिमिटेड इंद्रायणी मॅडम आहे. तुम्हाला माहितीच नाही तो कोण, तर मी ओळख करून देतो. मी बिरादार सर, प्रशांत बिरादार सर माझे भाऊ आहेत, ते येऊ शकले नाहीये. ते नाही आल्यामुळं मॅडमचं थोडंसं होतं. मी बिरादार सर ते माझे बंधू आणि इंद्रायणी बिरादार मॅडम त्यांचे मी मिस्टर, जे की ज्याच्या डायरेक्टर आहेत त्यांचा मी मिस्टर. आता अबॅकससाठी किती मुलं आहेत तिथे? हात वर कराल का? बरं. आणि ह्या अबॅकसला जी मुलं आहेत तर त्यांचे पालक कोण कोण आहेत प्लीज? जवळपास सगळे पालक आहेत. पण त्या स्पर्धेसाठी आले होते अशा मुलांचे पालक कोण कोण आहेत म्हणजे मुंबईला आले होते? म्हणजे मुलं, हा मुलं आले होते त्यांचे पालक बघायचे मला. तीन चार, ठीक आहे. कसा रिस्पॉन्स होता, कसं वाटलं मुलांना? खूप छान एक्सपिरियन्स. कसा माहितीये का, माझं म्हणणं की यावर्षी पण आपला एक खूप छान कार्यक्रम ट्वेंटी सिक्स एप्रिलला असणार आहे. सव्वीस एप्रिलला आपला मुंबई सेम ठिकाणी, कदाचित ठिकाण बदलू शकतं, कार्यक्रम असणार आहे. लास्ट इयरला कोण पाहुणे होते आपले? कोण पाहुणे होते? छोटा पुढारी होते. मुलांना आवडतात तेच होते. आता कदाचित आता आपले पुढे या वर्षीचे पाहुणे जोधा अकबर या जी मूवी आहे त्याच्या हिरोईन आणि पाणी पिक्चर, पाणी जो मूवी आहे त्याच्या हिरोईन रुचा व्यास मॅडम त्या तर असणार आहे. किंवा सैराट मूवी बघितलाय? हा, त्यामधले तानाजी गालगुंडे, तानाजी गालगुंडे माहिती आहेत, लंगड्या? हा, हे दोन किंवा दोन्हीपैकी एक पाहुणे असणार आहेत. स्पर्धेला सर्व विद्यार्थ्यांनी यावं. हे दोन तीन गोष्टी आहेत मॅडम सोबत चर्चा करते वेळेस आम्हाला लक्षात लक्षामध्ये येतात की एक म्हणजे लेवल कंटिन्युएशन, म्हणजे लेवल्स अबॅकसमध्ये लेवल्स आहेत चार. आता अबॅकसमध्ये पहिलं लेवल, दुसरं लेवल, तिसरं लेवल, चौथं लेवल, अशा आठ लेवल्स आहेत. आणि आपण जशी शाळा शिकतो पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, संपूर्ण शिक्षण घेणं जसं महत्वाचं आहे तसं अबॅकसचे असे संपूर्ण लेवल घेणं किंवा कंप्लीट करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि आम्ही अकॅडमीच्या तर्फे आणि कंपनीतर्फे आम्ही हा दावा करतो की प्रत्येक सेगमेंट्स आहेत, प्रत्येक लेवल्स आहेत, प्रत्येक लेवल्सला ठरलेला सिलेबस आहे आणि तो सिलेबस त्या मुलांना येण्याची जबाबदारी आमची.
पण वीस विद्यार्थी असतील तर पुढच्या लेवलला जाण्याचं प्रमाण कदाचित आमच्याकडे पण पंधरा विद्यार्थी येतात, पाच मुलं कटतात आणि तो आमचा म्हणजे थोडासा आम्हाला वाईट वाटतं. मग का वाईट वाटतं? जेवढा सिलेबस त्यांना फर्स्ट लेवलमध्ये होता किंवा सेकंड लेवलमध्ये होता, थर्ड लेवलमध्ये होता, तेवढा विद्यार्थ्यांना सिलेबस जमतो आहे. त्यांना addition, subtraction, multiplication, divisions madam वार वारंवार व्हिडिओ पाठवत असतात आणि ते विद्यार्थ्याला जमतातच जमतात. तरी माझी रिक्वेस्ट एक रिक्वेस्ट असेल या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या संपूर्ण जो सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस विद्यार्थ्यांनी तो पूर्ण करावा. आणि दुसरा की कॉम्पिटिशनमध्ये मला वाटतं खूप चांगले जवळपास सगळ्या विद्यार्थी आले होते, हार्डली दोन तीन मुलं नव्हते, तर त्या दोन तीन विद्यार्थ्यांनी पण यावं. त्यामागे दोन उद्देश ठेवावे. एक पहिला उद्देश म्हणजे एक तर कॉम्पिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, कॉम्पिटेटिव्ह ॲप्टिट्यूड स्पर्धा परीक्षेचा दृष्टिकोन प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. आणि आपलं आपण लातूर, आता लातूर म्हटल्यानंतर मी लातूर जेव्हा तिथं माझं माझं जे प्रतिनिधित्व आहे मी लातूरमधून प्रतिनिधित्व करतो तिथे, मग तेव्हा लातूरमधली कॉम्पिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे ना तो खूप जास्त आहे, कारण इलेव्हन्थ आणि ट्वेल्थसाठी तिकडनं पालघरवरनं खूप लोक इथे येतात, शिक्षणासाठी येत असतात. आणि ऑब्व्हियसली मी त्यांना सांगतो की त्याच एरियामधनं मी आलेलो आहे. आणि विद्यार्थ्यांमधला कॉम्पिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जो आहे ना, एक्झाम कुठलीही असो, मी म्हणत नाही की अबॅकसची एक्झाम असेल किंवा जेवढ्या काही एक्झाम्स असतील आपल्या शाळेमध्ये एक्झाम्स असतील, ऑलिम्पियाड असतात, त्या सगळ्या एक्झाम्समध्ये विद्यार्थ्यांना अटेम्प्ट करायला पा पालकांनी परवानगी द्यावं असं माझी विनंती आहे. आणि दुसरा दुसरा फायदा असा असतो की आपण लातूर, रेणापूर, रेणापूर आणि मुंबई एक म्हणजे भौगोलिक म्हणजे सहल, एक सहल सहलीचा ॲटिट्यूड ठेवावा की गेल्यानंतर मुला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांसोबत कॉम्पिटि कॉम्पिटिशन करता येते त्यांना, त्यांना म्हणजे भौगोलिक रचना करते, सगळ्या गोष्टी त्यांना कळत असतात. आपण बोलते वेळेस म्हणत असतो की एखादी व्यक्ती गावामध्ये जर राहणार असेल त्यांचा स्वभाव आणि एखादी व्यक्ती दररोज कुठेतरी फिरणार असेल त्यांच्या स्वभावामध्ये जमीन आसमानचा फरक असतो असतो ना. जो फिरणारा व्यक्ती असतो तो थोडासा ऑब्व्हियसली चंचल असतो. तर विद्यार्थ्यामध्ये चंचलता आणण्यासाठी हा कॉम्पिटिशन असेल किंवा अबॅकस असणं गरजेचं आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला हे पण माहिती असणं गरजेचं आहे की अबॅकस काय आहे, अबॅकसमधनं मुलांना काय फायदा होणार आहे. तर अबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. कारण मुलं अभ्यासाला बसल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात न राहणं, लक्षामध्ये न राहण्याचा हा एक मेजर प्रॉब्लेम आहे, किंवा अभ्यासाला बसल्याच्या नंतर चंचलता इकडे तिकडे बघणं वगैरे असेल तर विद्यार्थ्यामध्ये कॉमनली आपल्याला बघायला मिळतं. आणि अबॅकस हा विद्यार्थ्यांना कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी हेल्पफुल, खूप मोठा म्हणजे खूप हेल्पफुल आहे. यामध्ये असं म्हटलं जातं की मॅथमॅटिक्स हा ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हा एवढाच फायदा नाहीये. ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन मुलं कॅल्सीच्या स्पीडने करतातच, पण इतर विषयांमध्ये पण त्यांचं डेव्हलपमेंट होणं असेल किंवा त्यांची बुद्धी चंचल होणं असेल, याच्यासाठी पण अबॅकसचा खूप मोठा फायदा आहे. आणि आर के अकॅडमी आणि अचिव्हर्स याचं संयुक्त विद्य विद्यमान आहे. हा कार्यक्रम तर चालणारच आहे, पण पालक.